नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025ची तयारी करत आहोत. 25ची असेल, 26ची असेल, आणखीन 27ची असेल, तर हे लेक्चर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण याच्यामध्ये आपण 2024चा जो पूर्वपरीक्षेचा पेपर झालेला आहे, राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा पेपर, तर त्याच्या PYQ analysis त्याचं करत आहोत. मागच्या लेक्चरमध्ये आपण याच्यातले 4च प्रश्न बघितलेले होते. सो त्याच्या पुढचे प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला या लेक्चरमध्ये बघायचे आहेत. कुठलीही परीक्षा पास होण्यासाठी जे मी नेहमी सांगते तेच एकदा परत, की पूर्व परीक्षा असू देत किंवा मुख्य परीक्षा असू देत, फक्त त्या परीक्षेचे PYQ जे आहेत त्या परीक्षांचे मागील वर्षांचे जे प्रश्नपत्रिका असतात याच तुम्हाला कोणतीही पोस्ट मिळवून देतात. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, आणि उरलेले फक्त 30 दिवस आहेत, या 30 दिवसात तुमची जास्तीत जास्त चांगली तयारी व्हावी यासाठी म्हणून आपली जी PYQ ॲनालिसिसची बॅच आहे तर त्याची फीज आपण एकदम कमी केलेली आहे, कारण 299 रुपये आहे आणि त्याच्यात तुम्हाला खूप सारे व्हिडिओ आणि फक्त एवढीच एक बॅच बघा शेवटची, आणि मग तुम्ही डायरेक्ट एक्झामला जाऊन बसू शकता. इतकी चांगली तयारी तुमची त्या बॅचमधून होते. ओके, सो फक्त बघताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या हातामध्ये जर प्रश्नपत्रिका असतील तर चांगली गोष्ट होईल, म्हणजे तुम्हाला त्याच्या फास्ट नोट्स करता येतील किंवा मग त्याच्यामध्ये मी ज्या PDF तिथे आहेत अपलोड केलेल्या तर त्या तुम्ही फास्ट वाचू शकता. ओके, कारण 25 सप्टेंबरचा दिवस आपलाच करायचा आहे आपल्याला, आणि त्यामुळे खूप मोठी परीक्षा असते. आपण त्या परीक्षेला तोपर्यंत सिरियस घेत नाही जोपर्यंत आपण नापास होत नाही त्या परीक्षेमध्ये. सो त्यामुळे जेव्हा आपण नापास होतो ना तेव्हा आपल्याला ॲक्च्युअल किंमत कळते कोणत्याही परीक्षेची की ती परीक्षा किती मोठी आहे आणि ती आपल्याला किती मोठ्या मोठ्या पदांवरती घेऊन जाते. सो अभ्यास आणि अभ्यासाचा प्रवास खूपच छान असतो जेव्हा आपण पास होतो तेव्हा, आणि जेव्हा आपण नापास होतो सगळं उलट व्हायला लागतं आपल्या. सो त्यामुळे अजून वेळ आहे, 30 दिवसांचा कालावधी आहे, खूप चांगली तयारी करा आणि खूप चांगला पेपर द्या. ओके, सो 2024चा राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा पेपर भाग पहिला बघितला नसेल तर भाग पहिला सुद्धा बघून घ्यायचा आहे. त्याच्यात मी फक्त 4च प्रश्न एक्सप्लेन केले, पण खूप वेळ झाला, मग त्यामुळे म्हटलं की आपण छोटे छोटेच लेक्चर करू, सो जेणेकरून मुलांना बघता येतात ते. पुढचा प्रश्न बघा, विख्यात वारली चित्रकार आहेत जिव्या सोमा म्हसे. आता आपल्याला माहिती नसलेला प्रश्न आहे, कुठून प्रश्न आला माहीत नाही, पण अप्रोचने तो प्रश्न आहे तर तो आपल्याला सॉल्व्ह करता येतो. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि कोणतीही गोष्ट म्हणजे मी हे अप्रोचच्या लेक्चर्समध्ये आणि आपण PYQ ॲनालिसिसच्या बॅचमध्ये या सगळ्या गोष्टी घेतच आहोत. मी त्या PYQ ॲनालिसिसमध्ये सुद्धा सांगितलेल्या आहेत या गोष्टी की सिम्पल सिम्पल कसं आपल्याला इलिमिनेशन करता येतं अननोन प्रश्नांच्या बाबतीत आणि नोन प्रश्नांच्या बाबतीत सुद्धा. सो हा प्रश्न आहे, जेव्हा पण आयोग तुम्हाला, आता सिक्रेट आहे हा हे, सो जेव्हा पण आयोग तुम्हाला पद्मश्री असेल, पद्मभूषण असेल, पद्मविभूषण असेल, असे ज्यावेळेस पर्याय तुमच्या ऑप्शनमध्ये असतात त्यावेळेस कोणताही पर्याय इलिमिनेट करायच्या आधी यांना पहिलं इलिमिनेट करायचं. ओके, सो पद्मश्री असेल, पद्मभूषण असेल, पद्मविभूषण असेल, भारतरत्न असेल, यांना इलिमिनेट करायचं कायम हे डोक्यात असू द्या तुमच्या. कारण ज्यावेळेस आपण अशा पद्धतीचा एखादा प्रश्न सॉल्व्ह करतो तेव्हा आयोगाला काय अपेक्षित असतं की तुम्हाला त्यांचे बाकी पुरस्कार माहिती असो नसो ते काही मॅटर नाही इथे करत, पण त्या व्यक्तीला पद्मभूषण मिळालेलं आहे का हे अतिशय महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. की जर भारतात मोजक्याच लोकांना पद्मभूषण असेल, पद्मविभूषण असेल, भारतरत्न जर मिळत असतील, सो हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की आपण ती सगळी नावं जी आहेत तर ती सगळी नावं आपल्याला माहितीच असायला पाहिजे ज्यांना की भारतभूषण, पद्मविभूषण, पद्मभूषण पुरस्कार मिळालेले आहेत ते. कारण जर आपण पद्मश्रीचा विचार केला तर ते भरपूर जणांना मिळतात, सो त्यामुळे आपण ती नावं लक्षातच ठेवू शकत नाही, ती पाठच करू शकत नाही. बट आपल्याला काय पाठ असायला पाहिजे की त्या व्यक्तीला पद्मभूषण मिळालंय की नाही. सो कळाले तुम्हाला उत्तर की जर ए इलिमिनेट केला तर उत्तर आहे BCD. Padmashri पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, शिल्पगुरु आहेत ते, आणि national award for tribal arts हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, जीवा सोमा म्हसे. ओके, म्हसे. पुढचा प्रश्न आहे, सिमुक हा डॅश डॅश घराण्यांचा संस्थापक होता. तर आपल्याला काही महत्त्वाची जी घराणी आहेत तर त्या घराण्यांचे संस्थापक जे आहेत तर ते संस्थापक आपल्याला माहितीच असायला पाहिजेत, कारण हा नेहमीचा येणारा असा प्रश्न आहे. तर जर तुम्ही मुख्य जर फाउंडरचा विचार केला, म्हणजे जे राजघराणे आहेत त्यांच्या संस्थापकांचा विचार केला, तर याच्यामध्ये चंद्रगुप्त मौर्य जो आहे, तर हे चंद्रगुप्त मौर्य कोणत्या घराण्याचे संस्थापक आहेत तर धनानंद आहे. तर त्यांनी धनानंदांचा पराभव केला आणि मग धनानंदांच्या नंतर चंद्रगुप्त मौर्य यांनी मौर्य शासन जे आहे या मौर्य शासनाचा सुरुवात आपल्याला केलेली दिसते. सो चंद्रगुप्त मौर्य जे आहेत हे चंद्रगुप्त मौर्य यांनी मौर्य घराणे जे आहे या मौर्य घराण्याचे ते संस्थापक आहेत. आणि याच्यात तीन एक गोष्ट आहे ती लक्षात ठेवायची, ए, बी आणि सी. ए म्हणजे, बी म्हणजे आणि सी म्हणजे काय, तर ए म्हणजे अशोक, सम्राट अशोक, कोण, बिंदुसार, आणि सी म्हणजे कोण, चंद्रगुप्त मौर्य. सो चंद्रगुप्त मौर्य त्यांचा मुलगा बिंदुसार आणि बिंदुसारचा मुलगा अशोक सम्राट. सो ही काय आहे, यांची वंशावळ आहे. सो चंद्रगुप्त मौर्यांच्या घराण्याचा संस्थापक कोण आहे, तर चंद्रगुप्त मौर्य, म्हणजे मौर्य घराण्याचा संस्थापक कोण आहे, चंद्रगुप्त मौर्य. त्यानंतर जर गुप्त वंशाचा शासन जर बघितलं तर हे मौर्य घराणं आहे. त्यानंतर जर गुप्त घराणं आहे, या गुप्त घराण्याचा शासक किंवा फाउंडर कोण आहे, तर श्रीगुप्त आहे.
कोण आहेत? तर श्रीगुप्त आहे. श्रीगुप्त वंशाच्या शासनाचा पाया श्रीगुप्तने घातलेला आहे. सो गुप्त घराण्याचा कालखंड जो आहे किंवा गुप्त घराण्याची सुरुवात श्रीगुप्तने केलेली आहे. त्यानंतर श्रीगुप्त आहे, गुप्ता डिनास्टी. त्यानंतर बिंबिसार जो आहे तर त्या बिंबिसार, तो मगाशी कोण होता? बिंदुसार होता. हा जो बिंबिसार आहे तर हा बिंबिसार मगध घराणं जे आहे या मगध घराण्याचा, तुम्हाला दिसतंय का? हा दिसतंय. सो मगध घराणं जे आहे या मगध घराण्याचा संस्थापक कोण आहे? तर बिंबिसार आहे. त्यानंतर गोपाला, तुम्हाला माहिती आहे पाल डायनॅस्टी. सो कोण आहे पाल डायनॅस्टीचा? गोपाला आहे. गोपाला कुठलं डायनॅस्टी आहे? पाल डायनॅस्टी आहे. त्यानंतर बाबर जो आहे तर तो मुघल घराण्याचा आहे. दंतीदुर्ग जो आहे हा दंतीदुर्ग विचारलेला आहे, राष्ट्रकूट घराण्याचा आहे. कुठल्या राष्ट्रकूटांचा संस्थापक कोण आहे? तर दंतीदुर्ग आहे. ओके, सो ह्या गोष्टी तुम्हाला इथे लक्षातच ठेवायच्या आहेत. I hope की तुम्हाला दिसतंय. एक मिनिट, दिसतंय ना? सो सिमुक आहे, हा सिमुक कोणत्या घराण्याचा शासक आहे? ठीक आहे, सो सिमुक जो आहे हा सिमुक कुठल्या घराण्याचा शासक आहे सांगायचंय मला उत्तर याचं. तर सिमुक जो आहे हा सातवाहनांचा आहे का? सिमुक, सिमुक कोणाचा आहे? सातवाहनांचा शासक आहे सातवाहन, सिमुक सातवाहन. आणि सातवाहन घराणं कुठे होतं? तर महाराष्ट्रामध्ये सातवाहन घराणं जे आहे हे आपल्याला दिसून येतं. ओके, हा प्रश्न आपण बघितलेला होता. सो सिमुक कुठला आहे? तर सिमुक आहे सातवाहन, सातवाहन. त्यानंतर पुढचा आहे अहमदाबादमध्ये गिरणी कामगारांचा लढा झालेला होता. तर त्यावेळेस महात्मा गांधी जे आहे त्या महात्मा गांधींच्या सोबत कोण कोण होतं? तर अहमदाबाद म्हटलं की कोणाचा उल्लेख येतो? तर अनुसया साराभाई यांचा उल्लेख येतो याच्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 त्याचं उत्तर आहे, कारण अहमदाबादमधला गिरणी कामगारांचा हा लढा आहे. आता हा जो गिरणी कामगारांचा लढा आहे अहमदाबादमध्ये, तर याच्या मागची आणि पुढची चळवळ, जसं आपण मगाशी एका प्रश्नामध्ये बघितलेलं होतं की सविनय कायदेभंग आहे आणि सविनय कायदेभंगाला कुठून कुठून कशी कशी सुरुवात झाली तर तो सगळा भाग आपण बघितलेला होता. आणि आत्ता याच्यामध्ये अहमदाबादमधला जर गिरणी कामगारांचा लढा बघितला तर तिथं अनुसया साराभाई जे आहेत या अनुसया साराभाईंचा उल्लेख आपल्याला त्या याच्यामध्ये दिसून येतो. आता जी सगळ्यात मोठी एक आधी हे होऊ दे प्रश्न, मग मी तुम्हाला एक 2-3 गोष्टी एक्सप्लेन करते, ठीक आहे. त्यानंतर सरोजिनी नायडू धारासना सत्याग्रह मगाशीच वरती प्रश्न बघितलेला होता. त्यानंतर अरुणा असफ अली जे नाव आहे तर ते अरुणा असफ अली नाव कुठे येतं? तर छोडो भारत चळवळ जी आहे तर त्या छोडो भारत चळवळीमध्ये आपल्याला अरुणा असफ अली यांचं नाव दिसतं छोडो भारत चळवळीमध्ये. आता प्रश्न बघू आणि मग नंतर बघूया त्याचं. त्यानंतर पुढचं आहे बघा अब्दुल समद आहे, तख्ते ताऊस आहे, राजपुत्र आजम शहा आणि बीबी का मकबरा. तर असा स्पेसिफिक कुठलाच प्रश्न आपल्याला एक्झॅक्ट करेक्ट सॉल्व्ह करता येत नाही. फक्त याच्यामध्ये काय सांगितले की चुकीच्या जोड्या ओळखा.
चुकीच्या जोड्या आपल्याला तेव्हा ओळखता येतात जेव्हा तो प्रश्न आपल्याला ओळखीचा असेल. आता हा प्रश्न आपल्या ओळखीचा आहे का? नाही. कधीतरी विचारून झालेला आहे का? हां, बीबी का मकबरा विचारून झालेला असेल. अब्दुल समद आहे तर तो पण एकदा ऑप्शनमध्ये येऊन गेलेला आहे. सो याच्यात आपल्याला जर काहीच माहिती नाही तर आपण मल्टी ऑप्शनकडे न जाता आपण सिंग्युलर ऑप्शनकडे जर गेलो तर त्याचं उत्तर आहे राजपुत्र आजमशहा बहमनी शासक नाही आहे, ती जोडी जी आहे चुकीची आहे. बाकी हा प्रश्न जेव्हा तुम्ही PYQ analysis करता एक गोष्ट लक्षात ठेवा, 100 प्रश्न आहेत GSचे, 100 मधले 15 तर करंट अफेअर्सचे आपण सोडून दिले, पण त्याचे घटक बघायचे की आर्थिकवर आहे, राजकीय घडामोडी आहे, क्रीडा आहे का पुरस्कारांवर आहे, तो भाग तर आपण करायचाच आहे. पण 85 मध्ये जे प्रश्न उरलेले आहेत त्यातले 10 ते 15 प्रश्न सोडून टाकायचे देवाचे, म्हणजे ते कुठलेही आलेले असतात त्याचं कधीच अनालिसिस करायचं नाही. उरलेले जे काही 75 प्रश्न आहेत त्यांची मात्र चांगली चिरफाड करायची, त्यांना पार सगळं त्यांचं इथून तिथून सगळं तथ्य त्यांचं वाचून काढायचं आहे. ओके, सो उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 राजपुत्र आजमशहा. ओके, पुढचा प्रश्न बघा, कोठारी कमिशन आहे आणि कोठारी कमिशन विचार केला तर शिफारशींवर आधारित 1968च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची मुख्य सूत्र कोणती होती असा विचारलेला आहे. तर कोठारी कमिशन म्हटलं की 1964 आणि आत्तापर्यंत म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020चं जे आलं कस्तुरी रंगन यांच्या शिफारशीनुसार त्याच्या आधीपर्यंत आपण आपलं जे काही शाळांची संस्था असेल, शाळांची संस्था म्हणजे शाळांची जी काही एक आपण अगदी लहान असल्यापासून जी सगळी प्रणाली चालू झालेली आहे तर ती सगळी त्याच्यातल्या बहुतांशी शिफारशी ज्या आहेत त्या कोठारी कमिशनच्या आहेत. त्याला शिक्षण आयोग असं सुद्धा म्हटलं जातं, तर ते कोठारी कमिशन आहे. याच्यामध्ये आत्तापर्यंत आपण 10+2+3 हा जो आराखडा होता हा आराखडा सुद्धा कोठारी कमिशननेच आपल्याला दिलेला आहे. ओके, त्यानंतर हा जे कोठारी कमिशन आहे त्यांनी काय काय आपल्याला याच्यात शिफारशी केलेल्या आहेत तर 14 वर्षांपर्यंत सक्तीचं आणि मोफत शिक्षण आहे का? आहे. शिक्षकांसाठी उच्च स्थान आणि सुधारित वेतन आहे का? आहे. शिक्षकांचं स्थान किती उच्च आहे, त्याबरोबर वेतन तर सगळ्यात जास्त त्यांना मिळत असतं, जे की ZPचे शिक्षक असतील, इतर जे संस्थांवरचे शिक्षक आहेत त्यांना आपण सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर राष्ट्रीय ठोस उत्पन्नाच्या म्हणजे GDPच्या 10% शिक्षणासाठी खर्च, इतकं 10% शिफारस कोणीच केलेली नाही. आतापर्यंत जेवढ्या लोकांनी शिक्षणासाठीची तरतूद केलेली आहे तर ती आहे 6% GDPच्या. मग कुठलीही कमिटी असू दे, 6% वरती कुणीच सांगितलेलं नाही, जी की आत्ता ऑलरेडी 3% आहे, जी की वाढणं अतिशय गरजेचं आहे. सरकारने आणखी नवनवीन शाळा, सरकारी शाळा ओपन करणं अतिशय गरजेचं आहे, पण सरकार काय करतंय, खाजगीकरण करत आहे आणि त्याचे परिणाम आपण आपल्याला सगळ्यांना दिसत आहेत. सो त्यामुळे 6% GDPचा खर्च सांगितला, क ऑप्शन गेलेला आहे, क गेलं, क गेलं, क गेलं, उत्तर काय आहे ऑप्शन क्रमांक 1 अ आणि ब. पुढे सुलतानशाहीच्या काळात जसं आपण मगाशी म्हटलं की तसे ते एक 10 प्रश्न असतात देवाचे, ते सोडायचे, त्याच्यामधला हा एक प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न आहे हा असा की कोणता कर आहे जो की हिंदू आणि मुस्लिम जमीनदारांकडून घेतला जात होता, तर तो आहे खिराज. कोणता आहे? खिराज. ओके, सो हिंदू आणि मुस्लिम यांच्याकडून खिराज आणि जकात हे जे कर आहेत हे कर वसूल केले जात होते. का खम्स आणि जकात आहे? काय आहे याचं उत्तर? खिराज आणि जकात. ओके, त्यानंतर पुढचं बघा 1907 मध्ये. आता बघा अशा पद्धतीचे प्रश्न आयोगाने खूप वेळा विचारले. सो हे कोण म्हटलं हे आपल्याला माहिती नसणार आहे, कारण आपण काही इतके मोठे मोठे ग्रंथ वाचत नाही इतिहासाचे की आपल्याला माहिती असेल की ते कोण काय म्हटलंय. पण मग कसं याचं आपण उत्तर काढू शकतो? याच्यात आपल्याला एक गोष्ट कळते की आयोगाने नेहमी ते वर्ष दिलेलं असतं. तर 1809चा कायदा जो आहे, 1809चा का नाही, कितीचा, 1909चा कायदा. सो 1909चा कायदा जो आहे तर तो मॉर्ले आणि मिंटो यांनी केलेला कायदा आहे, मॉर्ले मिंटो कायदा ज्याला म्हणतो आपण. आणि मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा जो आहे तर तो 1919चा कायदा आहे. सो त्यामुळे इथं आपल्याला दोन ऑप्शनला काय करायचंय, हटवून टाकायचंय आणि दोन ऑप्शन लगेचच आपल्याला आपल्या कॉन्फिडन्ससाठी किंवा उत्तरांसाठी राखीव ठेवायचे. जसं की कौन बनेगा करोडपती, सो 50-50 घेऊन टाका. लोकमान्य टिळक आहे, सुरत इथे राष्ट्रीय काँग्रेस कोलमडली हा आपला विजय आहे असं लोकमान्य टिळक म्हणणार का? नाही, अजिबात नाही. त्यानंतर लॉर्ड कर्झनचा तो 1905 पर्यंतचा कालावधी, त्यांच्यानंतर लॉर्ड कर्झन नाही. सो त्यामुळे लॉर्ड कर्झन पण येणार नाही. सो आता दोनच उरले, एक आहे लॉर्ड मोर्ले आणि लॉर्ड मिंटो. तर हे कोण म्हटलेलं आहे? तर हा कोण म्हटलेला आहे? लॉर्ड मॉर्ले म्हटलेला आहे का मिंटो म्हटलेला आहे? कोण म्हटलेला आहे? मिंटो. मिंटो म्हणतोय म्हणजे तो मिंटो मिंटात तो बोललेला आहे की सुरत इथे राष्ट्रीय काँग्रेस कोलमडली हा आपला विजय आहे. याच्यात मग आपल्याला 50-50च्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. एक तर मॉर्ले करा, एक तर मिंटो करा. हे वरचे ऑप्शन तर अजिबात आपल्या उत्तरांमध्ये यायला नको. आणखीन एक गोष्ट, स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असा एक PYQ आहे. सेम आयोगाने असंच केलेलं आहे. मॉर्ले म्हटला का मिंटो म्हणाला? ओके, मला त्याचं उत्तर तुम्ही सगळे कमेंटमध्ये नक्की सांगाल. त्यानंतर पुढचं आहे, कोणत्या शासकाच्या कार्यकाळामध्ये कालखंडामध्ये अब्दुल रजाक जो आहे, या अब्दुल रजाक या फारशी प्रवाशाने विजयनगरला भेट दिलेली होती. तर अब्दुल रजाक जो आहे हा विजयनगरचं जे देवराय आहे तर विजयनगरला त्यांनी भेट दिलेली होती आणि देवराय जो आहे हा देवराय 2 याच्या कार्यकाळामध्ये त्यांनी ती भेट दिलेली होती. ओके, सो याच्यामध्ये आणखीन असे हा प्रश्न आयोगाचा फेवरेट आहे की कोणकोणते प्रवासी आहेत, फॉरेनर प्रवासी ते कोणकोणत्या याच्यामध्ये आलेले होते. तर लक्षात ठेवायचं आहे, फहियान आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, फहियान.
तर हा जो फहियान आहे हा फहियान चंद्रगुप्त 2 जे आहे तर त्या चंद्रगुप्त 2च्या कार्यकाळामध्ये फहियान जो आहे हा फहियान आलेला होता. त्यानंतर हर्षवर्धन जो आहे तर त्या हर्षवर्धनच्या कार्यकाळामध्ये ह्युएन सँग जो माहिती आहे तुम्हाला, ह्युएन सँग, तर हा ह्युएन सँग जो आहे तर तो ह्युएन सँग ह ह वर्ण हर्षवर्धन असं लक्षात राहू शकतं. फहियान जो आहे हा चंद्रगुप्त 2च्या कार्यकाळामध्ये आलेला होता. त्यानंतर अलबरुनी जो आहे हा अलबरुनी गजनी जो आहे त्या गजनीच्या सोबत आलेला होता अलबरुनी. त्यानंतर मेगास्थेनिस जो आहे हा मेगास्थेनिस चंद्रगुप्तांच्या काळामध्ये आलेला होता मेगास्थेनिस. आणि हे एवढे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. अब्दुल रजाक जो आहे हा देवराय 2च्या कार्यकाळामध्ये विजयनगरला आलेला होता. ह्युएन सँग जो आहे तर तो हर्षवर्धनच्या कार्यकाळामध्ये आलेला होता. फैयान जो आहे हा चंद्रगुप्त 2च्या कार्यकाळामध्ये आलेला होता. हे एवढी 2-4 नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. त्यानंतर कोंटी एक आहे, निकोलस कोंटी, तर जो निकोलस कोंटी आहे तर तो विजयनगरमध्येच आलेला होता. हे एवढं लक्षात ठेवायचं आहे. निकोलस कोंटी जो आहे हा सुद्धा विजयनगरमध्येच त्यांनी भेट दिलेली होती. ओके, हे एवढं तुमच्या लक्षात राहील. सो ह्याचं उत्तर काय आहे? देवराय 2. पुढे हर्षवर्धन या राजाने खालीलपैकी कोणते साहित्य लिहिलेलं आहे? तर हर्षवर्धन म्हटलं की कोणता आपल्याला कार्यकाळ जो आहे तर तो आठवतो, आणि हर्षवर्धन जो आहे हा कोणत्या याचा राजा होता? तर हर्षवर्धन जो आहे तर त्याचं वर्धन घराणे आहे आणि या वर्धन घराण्याचा राजा कोण होता? तर तो आहे हर्षवर्धन. ओके, आता हा जो हर्षवर्धन आहे त्याच्या याच्यामध्ये बाणभट्ट होता, तर तो बाणभट्ट या हर्षाच्या कवीने हर्षचरित मानस जे आहे तर ते हर्षचरित मानस बाणभट्ट जे आहे या बाणभट्ट या हर्षाच्या कवीने बाणभट्टाने हर्षचरित जे आहे हे रचलेलं होतं. त्यानंतर हर्षवर्धन जो आहे हा स्वतः एक रचनाकार होता. म्हणजे तुम्हाला एवढं कळालं की हर्षचरित जो आहे हा हर्षचरित कोणी लिहिलेला आहे? हे बाणभट्टाने लिहिलेलं आहे. ओके, सो हा ऑप्शन तुमचा इलिमिनेट झाला. बी गेला, बी गेला, बी गेला. उत्तर काय आहे? ACD. त्यानंतर हा एक PYQ आहे, त्याचं उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हर्षवर्धनच हर्षचरित लिहेल का? स्वतःची स्तुती स्वतःच तो लिहेल का नाही? त्याच्या दरबारात कोणतरी कवी असेल, त्याच्या दरबारात कोणतरी असेल लेखक, तो लिहेल. सो त्यामुळे, आणि राजाची स्तुती लिहायची आहे, राजा स्वतः नाही लिहिणार. सो त्यामुळे बाणभट्टाने हर्षचरित्र लिहिलेलं आहे. बाकी प्रियदर्शिका, रत्नावली आणि नागानंद जे आहेत या सगळ्यांची रचना जी आहे ती हर्षवर्धन यांनी केलेली आहे. उत्तर आहे ए, सी आणि डी. आता वर्धन घराणे जे आहे ज्याचा राजा आहे हर्षवर्धन, यांचा मूळ राजा कोण होता? तर पुष्यभूती जो आहे, पुष्यभूती, तर हा पुष्यभूती जो आहे हा या हर्षवर्धन किंवा वर्धन घराण्याचा मूळ संस्थापक आहे. त्यानंतर या हर्षवर्धनच्या राजदरबारामध्ये बाणभट्ट नावाचा राजकवी होता ज्याने हर्षचरितची रचना केलेली आहे.
हर्षवर्धन याने कनौज आणि प्रयाग या ठिकाणी बौद्ध परिषदा आहेत, या बौद्ध परिषदा भरवलेल्या होत्या. त्यानंतर हर्षवर्धनने अधिकारी वर्ग जे आहेत तर त्यांना बक्षीस आणि वेतन म्हणून जमिनी देण्याची प्रथा जी आहे ही या हर्षवर्धनने सुरू केलेली आहे. ओके, त्यानंतर या हर्षवर्धनच्या याच्यामध्ये जसा की बाणभट्ट होता त्या पद्धतीने मयूर, दिवाकर आणि जयसेन हे तीन विद्वान जे आहेत, हे सुद्धा या हर्षवर्धनच्याच काळामध्ये, म्हणजे ह्याच हर्षवर्धनच्या काळामध्ये म्हणजे त्याच्या दरबारामध्ये होते. ओके, सो बाणभट्ट आहे, मयूर आहे, दिवाकर आहे, जयसेन आहे, हे सगळे विद्वान त्यांच्या इथेच आहेत. क्लिअर झालं. पुढचं हा प्रश्न मगाशीच मी तुम्हाला वरती सांगितलं की आयोगाचा फेवरेट भाग आहे नेहरू अहवाल म्हणा किंवा मग असहकार चळवळ असेल, सविनय कायदेभंग असेल, त्याच्या मधल्या मधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या. सो नेहरू अहवालामध्ये खालीलपैकी कोणतं उद्दिष्ट स्पष्ट करण्यात आलेलं होतं? तर नेहरू अहवालात सगळ्यात प्रामुख्याने म्हणजे वसाहतीचं स्वराज्य आम्हाला द्या, मूलभूत हक्क आम्हाला द्या, त्यासोबतच केंद्रामध्ये द्विगृही सदनाची रचना करा. ह्या सगळ्या तरतुदी ज्या आहेत त्या सगळ्या तरतुदी या नेहरू अहवालामध्ये होत्या, मगाशी आपण बघितलेलं होतं. सो काय आहे प्रामुख्याने वसाहतीचं स्वातंत्र्य आम्हाला द्या, वसाहतीचं स्वराज्य आम्हाला द्या. पुढे स्वदेशी चळवळीची विस्तार केंद्र, अतिशय सोपा प्रश्न, ती लोकं कळाल्यावरच लगेचच कळतं आपल्याला की ती कुठे असायला पाहिजेत. मुंबई म्हटलं की एकच आहे लोकमान्य टिळक, दिल्ली म्हटलं की सय्यद रजा हैदर आहे, माहिती आहे आपल्याला, पंजाब म्हटलं की लाला लजपतराय आणि मद्रास म्हटलं की चिदंबरम पिल्लई. सोपा अतिशय प्रश्न आहे, तुम्ही त्याच्यात जोड्या लावून घ्याल. एकाची 3ला लागली, दोनाची 4, 2 आणि 1. ओके, सो ऑप्शन क्रमांक 2 आहे त्याचं उत्तर. पुढे इथपर्यंत क्लिअर झालेलं आहे तुम्हाला. याच्या पुढचा भाग जो आहे तो मी पुढच्या लेक्चरमध्ये आपण तो घेऊ, जास्त मोठं लेक्चर नको करायला. ओके, सो मगाशीच असं सांगितलेलं आहे, PYQ अनालिसिसची बॅचबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.